मॅडम, आपल्या चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गावठी कट्टे पकडले होते, त्या आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर काय पीस मिळाली का काय, पुढील तपास कसा सुरू आहे?
त्या आरोपींना आम्ही काल कोर्टात हजर. परवा आमच्याकडे गावठी कट्ट्याची कारवाई झालेली आहे. त्यामध्ये 9 कट्टे, 20 राऊंड, 2 एक्स्ट्रा मॅगझिन, 4 मोबाईल आणि 2 बाईक सापडलेले आहेत. 4 आरोपी सापडलेले आहेत. आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील तपास मी करीत आहे. आणि काल कोर्टामध्ये आरोपींना हजर केलं होतं, तर कोर्टाने पुढील 4 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
मॅडम, हे जे गुन्हेगार आहेत यांचा काही उद्देश किंवा असा यांचा काय अजून काही यांच्यावर काही गुन्हा दाखल आहे का या संदर्भात?
हा, त्यातील एक आरोपी आहे अरबाज पिंजारी म्हणून, त्याच्यावर मागे काही गुन्हे दाखल आहेत, त्याचा तपास करीत आहोत. एक आरोपी पंजाबचा आहे, 2 आरोपी मध्य प्रदेशचे उमरटीचे आहेत आणि एकूण 4 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे.